खूप दिवस गावाला जाऊन घरी आल्यावर मला काय खावंसं वाटतं तर वाफाळता आंबेमोहर तांदूळाचा भात, पिवळं धमक गोडं वरण आणि तूपमीठ लिंबू. सात्विक वरण भात हे बाळाचं पहिलं सॉलिड फूड असतं. साधं वरण किंवा गोडं वरण हा एक रोजच्या जेवणात असावाच असा एक हेल्दी आणि सात्विक पदार्थ आहे. तूप मीठ लिंबू साधं वरण भात असो की पोळीबरोबर खाल्लं जाणारं साधंसुधं तरी चमचमीत गोळा वरण, दोन्ही मस्त लागतं. लग्नाच्या पंक्तीतही केलं जाणारं हे वरण खूप जणांना आवडतं. चला बघूया कसं करायचं. नमस्कार, कांचन बापट रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत. साधं किंवा गोडं वरण करण्यासाठी फक्त हे एवढं साहित्य लागतं. एक वाटी तुरीची डाळ आहे. वजनात मोजली तर ती साधारणपणे एकशे तीस ग्रॅम आणि मुठीने मोजलं तर ही चार मुठी डाळ आहे. एका माणसासाठी साधारण एक मूठ डाळ पुरेशी होते. आपली नेहमीची आमटीची वाटीभर डाळ घेतली तर साधारण तीन चार जणांसाठी पुरेसं गोडं वरण तयार होतं. आपण सगळ्यात आधी डाळ स्वच्छ धुवून घेऊया. ही उत्तम क्वालिटीची ऑर्गॅनिक डाळ आहे. डाळ दोनदा धुतलेली पुरेशी होते. डाळ धुतलेलं पाणी तुम्ही झाडांसाठी वापरू शकता. आता धुतलेल्या डाळीत डाळीच्या दुपटीहून किंचित जास्त पाणी घालू. चिमूटभर हळद घालू. एक चिमुकली पळीभर तेल घालून डाळ झाकून ठेवूया. तुम्हाला वेळ नसेल तर ही डाळ लगेच शिजण्यासाठी कुकरला लावू शकता. आपण डाळ भिजवली होती त्याला अर्धा पाऊण तास झालाय. हे बघा, डाळ कशी भिजून फुगली आहे. डाळ अशी भिजवून ठेवली की चांगली मऊ शिजते. आता कुकरमध्ये हे असं एवढं पाणी घालू. त्यात डाळीचं तयार पातेलं ठेवू. कुकर स्वच्छ राहण्यासाठी अशी छोटीशी लिंबाची फोड घालून कुकर बंद करू. कुकर आधी मोठ्या गॅसवर ठेवू. एक शिट्टी झाली की गॅस बारीक करू. बारीक गॅसवर तीन शिट्ट्या झाल्या की गॅस बंद करू. तुमच्याकडे असलेल्या डाळ आणि कुकरप्रमाणे डाळ शिजण्याचा वेळ कमी जास्त करा. गॅस बंद करून पंधरा वीस मिनिटं झाली आहेत. हे पहा, आपलं मऊ शिजलेलं वरण तयार आहे. आपण यात घातलेल्या अगदी थोड्याशा तेलामुळे वरण अजिबात वर येत नाही आणि घातलेल्या मोजक्या पाण्यामुळे असं छान घट्ट वरण तयार होतं. हे झालं साधं वरण. जेव्हा हे असं घट्ट असतं तेव्हा याला गोळा वरण म्हणतात. असं वरण फ्रीजमध्ये एखाद दोन दिवस राहू शकतं.
मी लहान असताना सकाळच्या स्वयंपाकात केलेलं गोळा वरण नेहमी माठाखाली ठेवलं जायचं. मग संध्याकाळच्या स्वयंपाकापर्यंत ते छान टिकायचं. आपण एक वाटी वरण वेगळं काढून ठेवू. बाकीच्या वरणात दोन अडीच वाट्या पाणी घालून ढवळून घेऊ. कोणी कोणी या स्टेजला वरण रवी वापरून घोटून घेतात, पण असं छान मऊ शिजलेलं वरण असेल तर रवीनी घोटण्याची गरज नसते. व्यवस्थित एकजीव झालेल्या वरणात मीठ घालू. यात वेगवेगळी तीन प्रकारची मिठं एकत्र केलेली आहेत. याचं प्रमाणही मी कधी सांगेन. एखादा टेबलस्पून गूळ घालू. चिमूटभर हिंग घालून ढवळून घेऊ. हिंग स्ट्रॉंग नसेल तर यापेक्षा थोडा जास्तही घालू शकता. आता हे वरण गरम करायला ठेवू. मध्यम ते मोठ्या गॅसवर पातेलं ठेवू. मी वरण शिजवायला असं कॉपर बॉटमचं जाड पातेलं वापरते, त्यामुळे ते असं डायरेक्ट गॅसवर ठेवता येतं. साधारण तीन चार मिनिटात वरणाला उकळी यायला लागली आहे. अजून एखादा मिनिट वरण उकळू देऊन गॅस बंद करू. आता आपलं गोडं वरण तयार आहे. गोडं वरण पोळी किंवा भात अशा दोन्हीबरोबर छान लागतं. आपण आंबेमोहर तांदूळाचा मऊसर भात करून घेतलाय. वाटीनी त्याची सुबक मूद पाडून घेऊ. त्यावर तयार केलेलं साधं वरण घालू आणि वरण भातावर साजूक तूप घालू. आता यावर लिंबू पिळून वरण भात छान कालवून घेऊ. लागेल तसं वरून मीठ घालून घेऊ शकता. आपण मगाशी बाजूला काढून ठेवलेल्या गोळा वरणाचा एक अगदी साधा तरी चमचमीत चवीचा पदार्थ दोन मिनिटात करूया. ते करण्यासाठी आपल्याला फक्त हे असं साहित्य लागतं. छोट्या प्लेटमध्ये गोळा वरण काढून घेऊ. त्यावर बारीक केलेलं खडे मीठ घालू. यात कमी मीठ अजिबात चांगलं लागत नाही. थोडा ताजा घरी केलेला गोडा मसाला घालू. थोडंसं तिखट घालू. थोडा बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर घालू. आता यात तेल राहण्यासाठी छोटासा खड्डा करून घेऊ. यावर शेंगदाण्याचं कच्ची घाणीचं तेल घालू. यावर तेलही भरपूर घाला. आता हे मिक्स करून फोडलेला कांदा आणि पोळीबरोबर एन्जॉय करा. खूप टेस्टी लागतो. तेलमीठ मसाला वरण हा माझ्यासाठी जुन्या आठवणी जागा करणारा पदार्थ आहे. तुम्हीही कधीतरी नक्की ट्राय करून बघा. तुम्ही जर Kanchan Bapat Recipes हे चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर ते प्लीज सबस्क्राईब करा. वेगवेगळे व्हिडिओज बघा. आवडले तर लाईक करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांबरोबर शेअरही करा. Happy cooking!